नमस्कार, मी प्रज्ञा. आज जी कविता आहे ती हसण्यावर आहे, म्हणजे हास्य या विषयावरची कविता आहे. हास्य हे कवितेचं नाव आहे. हास्यात एका जग सामावते, हास्यात एका जग सामावते, हास्याने सहज मन जिंकले जाते, हास्याने सहज मन जिंकले जाते, हास्यातून सारेच जाणले जाते, हास्यातून सारेच जाणले जाते, बोलणे सारे मग तिथेच खुंटते, बोलणे सारे मग तिथेच खुंटते. साधारणपणे आपण म्हणतो हसलं की सगळं झालं, म्हणजे तुम्ही कसं हसताय त्याच्यावरनं तुमच्या मनातली जी काय भावना आहे ती सहज व्यक्त होते आणि निरागस हसल्यानंतर सगळ्यांना हसवलं जातं, हेही आपल्याला वेगळं सांगावं लागत नाही, सहजच समजतं. एक प्रेमळ हास्य, एक प्रेमळ हास्य पुरेसे आहे मन जिंकण्या, एक प्रेमळ हास्य पुरेसे आहे मन जिंकण्या, एकच छद्मी हास्य पुरेसे आहे मन तोडण्या, एक छद्मी हास्य पुरेसे आहे मन तोडण्या. मनापासून एकदा हसणे, मनापासून एकदा हसणे, भाषेचे उंबरे तोडून आपलेसे करणे, भाषेचे उंबरे तोडून आपलेसे करते, तोंड देखले छद्मी हसणे, आपलेपणा पुसून परके करते, तोंड देखले छद्मी हास्य, आपलेपणा पुसून परकेसे करते. भेटीत बोलताना हास्य महत्त्वाचे, भेटीत बोलताना हास्य महत्त्वाचे असते, भेटीत हास्य नसता रुक्षता परिचयास येते, भेटीत हास्य नसता रुक्षता परिचयास येते. समजुनी उमजुनी केलेले हास्य, समजुनी उमजुनी केलेले हास्य प्रगल्भता दर्शवते, समजुनी उमजुनी केलेले हास्य प्रगल्भता दर्शवते, नको तिथे नको तसे केलेले हास्य विमनस्कता दर्शवते, नको तिथे नको तसे केलेले हास्य विमनस्कता दर्शवते. नको त्या प्रसंगी नको तसे हसणे, नको त्या प्रसंगी नको तसे हसणे मूर्खता दर्शविते. आनंदाच्या प्रसंगी हवे तसे न हसणे, आनंदाच्या प्रसंगी हवे तसे न हसणे कटुता दर्शवते. हास्यात जरी शब्द नसले, हास्यात जरी शब्द नसले तरी ते बरेच काही सांगून जाते, हास्यात जरी शब्द नसले तरी बरेच काही सांगून जाते. शब्दाने जरी योग्य बोलले, शब्दाने जरी योग्य बोलले तरी खरे काय ते हास्य सहज सांगते, तरी खरे काय ते हास्य सहज सांगते. हर प्रकारचे हास्य, हर प्रकारचे हास्य अर्थ वेगळा सांगते, त्यामागचे रहस्य जाणत्यांना कळते, त्यामागचे रहस्य जाणत्यांना चांगलेच समजते. थोडक्यात हास्य ही सुद्धा माझ्या दृष्टीने एक भाषा आहे आणि ही भाषा ज्याला समजते त्याला कितीतरी वेळा बोलायची गरजही भासत नाही. कसं वाटलं हे हास्याचं काव्य? आवडलं असेल तर जरूर पुढे पाठवा. चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. लाईक करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.